शाळेतल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तिसरीच्या पुस्तकात माझी एक दोस्त नावाची कविता आहे. माझी एक गाय होती, तिला होते वासरू, तोच माझा दोस्त होता, त्याला कसे विसरू. शाळेतल्या मुलांनो, खेड्यातल्या शेतकऱ्यांच्या मुलाचा दोस्त हे वासरू पण असतं आणि त्याबरोबरच शेतातलं झाड पण त्याचा दोस्त असतं. पण काय झाले की शेतातले दोस्त राहिलेच नाही, गाई वासरं राहिलीच नाही, झाडं राहिलीच नाही. आपल्या पूर्वजांनी पिढ्यानुपिढ्या आपल्यासाठी लावून ठेवलेली झाडं आपण तोडली ना. पूर्वी आमराया होत्या, बाभळूबनं होती, जांबवाड्या होत्या, संत्र्या मोसंब्याच्या बागा होत्या. हे सगळं आपण तोडून साफ केलं, वेगवेगळ्या कारणासाठी साफ केलं आणि आज आपल्यावर दुष्काळाची छाया आहे. आज आपण आत्महत्या करतो आहोत, आपले बाप आत्महत्या करत आहेत. त्याचं कारणं अनेक आहेत, पण त्यातलं महत्त्वाचं कारण आहे ना, ही झाडं नाहीत. कारण माणूस जेव्हा झाड तोडतो ना, तेव्हा नुसतं झाड तोडत नाही, तो एक सावली तोडतो, तो एक ओलावा तोडतो, तो एक माया तोडतो. आणि आत्महत्ये करण्याच्या पाठीमागचं त्याची तुटलेली माया, त्याची तुटलेला ओलावा, त्याची तुटलेली आपुलकी हे पण एक कारण आहे बरं. जर हे कारण दुसऱ्याच्या हातात नसेल, आपल्याच हातात असेल, तर आपण झाडं लावायला पाहिजे ना, पुन्हा एकदा झाडं लावायला पाहिजे. म्हणून माझा मित्र, विद्यार्थी मित्र अण्णा जगताप यानं जे आंदोलन सुरू केले ना खास तुमच्यासाठी, की एक मूल 30 झाडं, या आंदोलनातून पुन्हा एकदा पूर्वीचे शेतकऱ्याचे आनंदाचे समृद्धीचे दिवस परत येणार आहेत. आणि आपल्या बापानं आत्महत्या करू नये असं आपणाला जर वाटत असेल ना, तर आपण झाडं लावली पाहिजे. आपल्यावर दुष्काळाची छाया पसरू नये असं जर वाटत असेल ना तुम्हाला, तर आपण झाडं लावली पाहिजे आणि अण्णाच्या आवाहनाला आवर्जून प्रतिसाद दिला पाहिजे, अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि माझ्या बापांना मी विनंती करणार आहे की तुम्ही आत्महत्या का करताय? अरे असे कितीतरी दुष्काळ आपण पचवलेले आहेत. म्हणून मी एका कवितेतूनच लिहिलेलं आहे त्यांच्यासाठी की दुःख असो जीव घेणे जगत राहूया, दुःख असो जीव घेणे जगत राहूया, काळ किती क्रूर कसा तेच पाहूया. दुःख असो जीव घेणे जगत राहूया, काळ किती क्रूर कसा तेच पाहूया. अरे असे किती काळ आपण पाहिले तरे, असे किती काळ आपण पाहिले तरे, असे किती महाकाळ साहिले तरे, हाही काळ पालटून पुढे जाऊया. दुःख असो जीव घेणे जगत राहूया, काळ किती क्रूर कसा तेच पाहूया. काय तुझे दुःख मला सांग वासरा, काय तुझे दुःख मला सांग वासरा, चोच कुठे दुखली ते सांग पाखरा.
काय तुझे दुःख मला सांग वासरा, चोच कुठे दुखली ते सांग पाखरा. घासातला घास दोघ मिळून खाऊया, घासातला घास दोघ मिळून खाऊया. काळ किती क्रूर कसा तेच पाहूया, दुःख असो जीव घेणे जगत राहूया. देणारे आपण दिवस रात्र राबतो, देणारे आपण दिवस रात्र राबतो, आज भीक मागण्यास आपला हात कापतो. देणारे आपण दिवस रात्र राबतो, भीक मागण्यास आज हात कापतो. दंडी दुस्मानास खिंडीमध्ये रोखूया, दंडी दुस्मानास खिंडीमध्ये रोखूया. काळ किती क्रूर कसा तेच पाहूया, दुःख असो जीव घेणे जगत राहूया. दुःख असो जीव घेणे जगत राहूया. दुःख असो जीव घेणे जगत राहूया.